आपल्या नावापुढं आईचं नाव लिहिण्याचा निर्णय Mahayuti सरकारनं घेतला होता. मात्र विवाहित महिलांना नाव लिहिण्यात अडचणी येत आहेत, त्यामुळे महिलांनी त्यांचं नाव कसं लिहावं या संदर्भातली स्पष्टता आणावी अशी मागणी सना मलिकांनी सरकारकडे केली आहे. पाहुयात या संदर्भातला Special Report.
Mahayuti सरकारनं घेतलेल्या एका नव्या निर्णयानुसार नावापुढे आईचं नाव लिहिण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तसंच अनेक शासकीय कागदपत्रांवर तसा कॉलम देखील असतो. मात्र विवाहित महिलांनी नेमकं कशा पद्धतीनं नाव लिहावं याबाबत महिलांना अडचणी येत आहेत. त्यामुळे या संदर्भात स्पष्टता आणावी अशी मागणी राष्ट्रवादीचे आमदार सना मलिक यांनी केली आहे. दरम्यान त्यांच्या मागणीनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी जी आर काढून स्पष्टता आणण्याचे आदेश सरकारला दिले.
आता विधानसभेच्या अ, माझ्या कागदपत्रांमध्ये आईचे नाव आणि नवऱ्याचं नाव दोन्ही लिहिण्यास सांगितले येतील, पण हे जे आहे आपल्याला एक ऑप्शन क्रिएट करायला लागणार की विवाहित महिलांना त्याला एक ऑप्शन दिला, मतलब महिलांना एक ऑप्शन द्यायला लागणार, विवाहित किंवा अविवाहित हे असेल तर त्याला त्यांचं नाव कसं टाकायचं ते एक ऑप्शन पण द्यायला लागणार. कारण मला मा-, माझा अ, विवाहाच्या अगोदरचा आणि विवाहानंतरचा दोनोचं आडनाव वापरायचं आहे, तर हे एक आपण प्रोसिजर जे आहे ते फॉलो करायला सुरुवात केली, एक निर्णय यावर आला तर चांगला एक बाब होईल.
मला वाटतं सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न आज मुद- उपस्थित केला आहे तो महत्वाचा आहे आणि लॉजिकल आहे. शासनाने या संदर्भात उचित निर्णय घेऊन लवकरात लवकर या संदर्भात जी आर काढावा. कारण विवाहित महिला जेव्हा होते, जेव्हा महिला विवाहित असते त्यावेळेला तिच्या आईचं नाव आणि नवऱ्याचं नाव एकत्र लावणं अवघड होतं. त्यामुळे आपण या संदर्भात त्यांना ऑप्शन द्यायला पाहिजे, त्यांच्या विवाहाच्या आधीचं आडनाव आणि विवाहानंतरचंही आडनाव लावण्याची मुभा देण्यात यावी.
एक एप्रिल दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या बालकांच्या नावाच्या पुढे आधी त्याचं आणि नंतर आईचं आणि नंतर वडिलांचं नाव आडनाव लिहिलं जाणार असा आदेश Mahayuti सरकारनं काढला होता. अनेक लोकप्रतिनिधींनी या निर्णयात आईचा सन्मान असल्यानं स्वतःच्या नावासमोर आईचं नाव लिहायला सुरुवात केली. मंत्रालयात मुख्यमंत्र्यांपासून सर्व मंत्री अधिकाऱ्यांच्या नावाच्या पाट्या त्यानुसार बदलण्यात आल्या होत्या. सना मलिकांनी महिलांसंदर्भात उपस्थित केलेल्या मुद्द्यानंतर भास्कर जाधवांनी नावासंदर्भातला मुद्दा उपस्थित केला. निमंत्रण पत्रिकेत अधिकाऱ्यांच्या नावानंतर आईचं नाव असतं, त्यामुळे अधिकाऱ्यांनाही हा नियम लागू आहे का असा सवाल भास्कर जाधवांनी केला.
मान्य पाहुणे म्हणून आपलं नाव असतं त्यावेळेला आपल्या आईचं नाव असतं, पण त्याच्या खाली जे अधिकारी जिल्हाधिकारी असतात, सीओ असतात, कमिशनर असतात, ते निमंत्रक म्हणून नाव टाकतात तेव्हा त्यांच्या आईचं नाव नसतं. आणि म्हणून मला फक्त एवढंच जाणून घ्यायचं आहे की अधिकाऱ्यांना सुद्धा आपल्या आईचं नाव आपल्या वडिलांच्या पुढे लावण्याची अट किंवा नियमामध्ये तरतूद आहे की नाही, एवढंच मला जाणून घ्यायचं आहे.
सरकारनं आईचं नाव लावण्यासंदर्भात घेतलेल्या निर्णयानंतर अनेक अडचणी निर्माण होत असल्याचं समोर आलंय. कारण लग्नाआधी महिला त्यांचं नाव, त्यानंतर आई आणि वडिलांचं नाव लावतात. मात्र लग्नानंतर याच महिलेला नवऱ्याचंही नाव लावावं लागतं. त्यामुळे मोठा गोंधळ निर्माण होत असल्याचं दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.